श्री स्वामी समर्थ. सर्वांना श्रावणी सोमवाराच्या हार्दिक शुभेच्छा. तर श्रावणी सोमवारची शिवामुठीची कहाणी, श्रावणी सोमवार एकदा तरी ऐकावी अशी शिवामुठीची कहाणी आपण ह्या याच्यामध्ये पाहणार आहोत. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन दाबा. चला तर मग आपण ह्या कहाणीला सुरुवात करूया. आटपाट नगर होतं, तिथं एक राजा होता. त्या राजाला चार सुना होत्या. तीन आवडत्या होत्या, एक नावडती होती. आवडत्या सुनांचा तो चांगला प्रतिपाळ करी. नावडतीला जेवायला उष्ट, नेसायला जाडं भरडं, राहायला गुरांचं बीड दिलं, गुराख्याचं काम दिलं काम दिलं. पुढे श्रावण मास आला. पहिला सोमवार आला. ही राणी गेली. नागकन्या देवकन्याची भेट झाली. त्यांना विचारलं, बाई बाई कुठं जाता? महादेवाच्या देवळाली देव देवळी जातो, शिवमूठ वाहतो. त्यांना काय होतं? त्यांनी काय होतं? भ्रदा भ्रता भ्रताराची भक्ती होते, इच्छित कार्य सिद्धीस जातं, मुलं बाळं होतात, नावडती माणसं आवडती होतात, वडील मनुष्यापासून सुख प्राप्त होते. मग त्यांनी तिला विचारलं, तू कोणाची कोण? मी राजाची सून, तुमच्याबरोबर येते. त्यांच्याबरोबर देवळात गेली. नागकन्या देवकन्या वसा वसू ला लागल्या. नावडती नावडती म्हणाली, काय ग बायांनो वसा वसता? आम्ही शिवमुठीचा वसा वसतो. त्या वशाला काय करावं? मूठ चिमूट तांदूळ घ्यावे, शिवराई सुपारी घ्यावी, गंध फुल घ्यावं, दोन बेलाची पानं घ्यावी, मनोभावे पूजा करावी. हाती तांदूळ घ्यावे आणि तोंडाने शिवा शिवा महादेवा, माझी शिवा मुठ, माझी शिवमूठ ईश्वरा देवा, सासू सासऱ्या दिराभावा ननंदा जावा भ्रातारा नावडती आहे ती आवडती कर रे देवा, असं म्हणून तांदूळ वाहावे. संध्याकाळपर्यंत उपवास करावा. उष्टमाष्ट खाऊ नये, दिवसा निजू नये. उपास नाही निभावला तर दूध प्यावं. संध्याकाळी आंघोळ करावी, देवाला बेल वाहावा आणि मुकाट्याने जेवण करावं. हा वसा पाच वर्ष करावा. पहिल्या सोमवारी तांदूळ, दुसऱ्या तीळ, तिसऱ्यास मूग, चौथ्यास जवस आणि पाचवा आला तर सातू शिवामुठाकरिता घेत जावे. पहिल्या सोमवारी सगळं साहित्य नागकन्या देवकन्यांनी दिलं आणि दुसऱ्या सोमवारी हिला घरून आणायला सांगितलं. त्या दिवशी हिनं मनोभावे पूजा केली. सारा दिवस उपवास केला. जावा नंदाने उष्टमाष्ट पान दिलं, ते तिनं गाईला घातलं. शंकराची आराधना केली आणि दूध पिऊन निजून राहिली. पुढं दुसरा सोमवार आला. नावडतीनं घरातून सर्व सामान मागून घेतलं. पुढे रानात जाऊन नागकन्यांबरोबर मनोभावे पूजा केली आणि शिवा शिवा महादेवा, माझी शिवामुठा ईश्वर देवा, माझी शिवामुठा ईश्वरा देवा, सासू सासऱ्या दिरा भावा ननंद जावा, भ्रतारा, नावडती आहे ती आवडती कर रे देवा. असं म्हणून तीळ वाहिले. सारा दिवस उपवास केला. शंकराला बेल वाहिला. दूध पिऊन निजून राहिली. संध्याकाळी सासूसासऱ्यांनी विचारलं, तुझा देव कुठं आहे? नातवंडांनी नावडतीनं जबाब दिला, माझा देव फार लांब आहे. वाटा कठीण आहेत, काटेकुटे आहेत, साप वाघ आहेत, तिथं माझा देव आहे. पुढे तिसरा सोमवार आला. पूजेचं सामान घेतलं. देवाला जाऊ लागली. घरची माणसं मागं चालली. नावडते तुझा देव दाखव म्हणून म्हणू लागली. नावडतीला रोजचा सराव होता. तिला काही वाटलं नाही. ह्यांना काटेकुटे पुष्कळ लागले. नावडतीची दया आली. आजपर्यंत रानात कशी येत असेल कोण जाणे. नावडतीला चिंता पडली. देवाची प्रार्थना केली. देवाला तिची करुणा आली. नागकन्या देवकन्या ह्यांसह वर्तमान देऊळ सुवर्णानं झालं. रत्नजडिताचं खांब झाले. स्वयंभू महादेवाची पिंड झाली. सगळ्यांनी देवाचे दर्शन घेतले. नावडती पूजा नावडती पूजा करू लागली. गंधफूल वाहू लागली. नंतर मूग घेऊन शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा, सासू सासरा दिराभाया नणंद जावा भ्रतारा, नावडती आहे ती आवडती कर रे देवा. असं म्हणून शिवाला वाहिले. राजाला मोठा आनंद झाला. नावडतीवर प्रेम वाढलं. दागिने घ्यायला तिने दिले. खुंटीवर पागोटं ठेवून तळ पाहायला गेला. नावडतीची पूजा झाली. पूजा झाल्यानंतर सगळी माणसं बाहेर आली. तिकडे देऊळ अदृश्य झालं. राजा परत आला. माझं पागोटं देवळी राहिलं. देवळाकडे आणायला गेला तो तिथं एक लहान देऊळ आहे. तिथे एक पिंड आहे. वर आपण केलेली पूजा आहे. जवळ खुंटीवर पागोटं आहे. तेव्हा त्याने सुनेला विचारलं, हे असं कसं झालं? माझा गरिबाचा हाच देव. मी देवाची प्रार्थना केली, त्याने तुम्हाला दर्शन दिलं. सुनेमुळे देव भेटला म्हणून तिला पालखीत घालून घरी आणलं. नावडती होती ती आवडती झाली. जसा शंकर प्रसन्न झाला ती तसा आम्हा तुम्हा सर्वांना हो ह्या हीसाठी उत्तराची कहाणी. पानच्या उत्तरी सफुळ संपूर्ण.